न्यूबर्ग डायग्नोस्टिक्स आणि स्टार इमेजिंगद्वारे महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या इंटिग्रेटेड डायग्नोस्टिक्स नेटवर्कसाठी जॉईंट व्हेंचरची घोषणा. पुणे, महाराष्ट्र येथील भारतातील सर्वात वेगाने वाढणाऱ्या डायग्नोस्टिक्स चेनपैकी एक असलेल्या न्यूबर्ग डायग्नोस्टिक्स यांनी ॲडव्हान्स मेडिकल इमेजिंगमध्ये आघाडीवर असलेल्या स्टार इमेजिंगसोबत जॉईंट व्हेंचरची घोषणा केली आहे, तर ज्याद्वारे महाराष्ट्रभर ॲडव्हान्स पॅथॉलॉजी आणि ॲडव्हान्स रेडिओलॉजीच्या इंटिग्रेटेड डायग्नोस्टिक्स सेंटर्सची साखळी उभारण्यात येणार आहे. सुमारे तेरा वर्षांहून अधिक काळापासून स्टार इमेजिंग पुण्यात नेक्स्ट जनरेशन रेडिओलॉजी टेक्नॉलॉजीचे प्रणेते राहिले आहेत. जागतिक कीर्तिमान प्राप्त रेडिओलॉजिस्ट डॉक्टर आशिष अत्रे यांच्या दूरदर्शी नेतृत्वाखाली आणि ऑर्गन स्पेसिफिक तज्ज्ञ असलेल्या कुशल रेडिओ रेडिओलॉजिस्टच्या टीमच्या मदतीने स्टार इमेजिंग हे उच्च दर्जाच्या इमेजिंग सर्व्हिसेससाठी एक विश्वासार्ह नाव बनले आहे. सध्या स्टार इमेजिंग डेक्कन बंड गार्डन रोड, वाकड, बाणेर, पुणे आणि अकलूज येथे अत्याधुनिक फुल्ली इंटिग्रेटेड डायग्नोस्टिक सेंटर चालवत आहेत. स्टार इमेजिंगमध्ये डायरेक्टर आणि चीफ रेडिओलॉजिस्ट डॉक्टर आशिष अत्रे म्हणाले की, हे जॉईंट व्हेंचर आमच्या संस्थांसाठीच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील डायग्नोस्टिक क्षेत्रासाठी एक परिवर्तन घडवणारा टप्पा आहे. वैद्यकीय उत्कृष्टतेला एकत्र आणून आम्ही एक असे मजबूत आणि एकत्रित व्यासपीठ तयार करत आहोत, जे आरोग्य तपासण्यांमध्ये नव्या मापदंडांची उभारणी करेल. रुग्ण आणि डॉक्टर्सना जलद, अचूक आणि एकत्रित निदान प्राप्त करणे हे आमचं ध्येय आहे, तर जेणेकरून आजारांची लवकर ओळख पटेल, योग्य उपचाराचा निर्णय घेता येईल आणि चांगले आरोग्य परिणाम मिळतील. आम्ही हे मॉडेल महाराष्ट्रभर विस्तारित करण्यास उत्सुक आहोत, जेणेकरून प्रगत निदानाची सुविधा गरजूंपर्यंत पोहोचवता येतील. न्यूबर्ग डायग्नोस्टिक्सचे चेअरमॅन आणि managing director doctor G S K Belu म्हणाले, न्यूबर्ग डायग्नोस्टिक्समध्ये आमचे ध्येय नेहमीच वर्ल्ड क्लास डायग्नोस्टिक सेवा प्रत्येक व्यक्तीला, मग कोणत्याही भूप्रदेशात राहणारा असो, परवडणाऱ्या दरात उपलब्ध करून देणे हे आमचे ध्येय राहिले आहे. स्टार इमेजिंगसोबतचे हे जॉईंट व्हेंचर हे महाराष्ट्रात हे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी एक महत्त्वाचे पाऊल आहे. पॅथॉलॉजी, रेडिओलॉजी, वेलनेस आणि जिनोमिक्समधील आमच्या सामर्थ्यांना एकत्र करून आम्ही राज्यातील सर्वात कॉम्प्रिहेन्सिव्ह आणि टेक्नॉलॉजिकली ॲडव्हान्स डायग्नोस्टिक नेटवर्क तयार करत आहोत. धन्यवाद. Pune twenty four news, Jayashree Dimle.
Giving the best possible health.
Care to every citizen of this country. Me star इमेजिंगमध्ये chief radiologist आणि डिरेक्टर आहे. आम्ही संस्था तेरा वर्षापूर्वी चालू केली होती with the aim to provide the most advanced in diagnostic at a very affordable rate to people of Pune and around. So now आता आमचे जसे जसे सेंटर्स वाढत गेले, आम्ही आता पाच ठिकाणी आमचे सेंटर्स आहेत, पुण्यात चार आणि एक अकलूजमध्ये. सो ही जी अ, आम्ही सोय सगळ्या रुग्णांना करून देत होतो, ती आता वाढवायची आणि जास्तीत जास्त रुग्णांना त्याचा उपयोग व्हावा यासाठी काहीतरी प्रयत्न करण्याची वेळ आली होती. सो त्यासाठी न्यूबर्ग डायग्नोस्टिक्स आणि ए जी डायग्नोस्टिक्स हे पॅथॉलॉजीमधले जे लीडर्स आहेत, त्यांनी आमच्याबरोबर हे जॉईंट व्हेंचर करण्याचं ठरवलं आहे. आणि त्याच्यामुळे आता आम्हाला ह्या ही जी सेवा फक्त पुणे आणि अकलूजमध्ये मर्यादित होती, ती आता जास्त पुण्यातल्या लोकांना तर मिळेलच, पण पुण्याबाहेरच्या बऱ्याच शहरात आणि तालुक्याच्या ठिकाणी ही सेवा आता आम्ही प्रोव्हाइड करू शकू. So it will expand the scope of our work and the possibility of serving more human beings in the state of Maharashtra and probably also in North and West India. So मी आणि डॉक्टर पाटील यांनी ही जी तेरा वर्षापूर्वी अ, छोटासा वृक्ष लावला होता, त्याचा आता म, छोटंसं झुडपं लावलं होतं, त्याचा आता मोठा वृक्ष झाला आहे. तो आता जास्त मोठा करण्याची वेळ आल्यामुळे अ, आम्हाला न्यूबर्ग आणि न्यूबर्ग डायग्नॉस्टिक्स आणि ए जी डायग्नॉस्टिक्स यांच्या सहकार्याने आम्ही ही अ, सेवा आता जास्तीत जास्त रुग्णांना देण्याचा प्रयत्न करू.
या.
सर, अकलूजून सुरुवात केली, ते पुण्यात आले, ते सांगा.
नाही, सुरुवात पुण्यातून केली आणि पुण्यात तीन सेंटर्स झाल्यानंतर आम्ही अकलूजला गेलो.
अच्छा.
नाही, सांगा तुम्ही, बोला.
अकलूजचे अनुभव. हं.
अनुभव नाही या.
असताना एक आशिष, अपर्णा, आशिषची बायको, माय वाईफ अनुपमा आणि मी, असे आम्ही चौघेही रेडिओलॉजिस्ट आहोत. एका डिनरला ही चर्चा झाली की चांगलं काहीतरी करूया आणि त्याच्यातून स्टार इमेजिंगची निर्मिती झाली. दोन हजार अकरा साली आम्ही जोशी हॉस्पिटलबरोबर टायअप केला. जोशी हॉस्पिटलमध्ये पुण्यातून पहिलं थ्री टी बसवलं आणि तिथून पुढे मग बिझनेस वाढवत गेलो आणि तीन सेंटर झाल्यानंतर आपल्या गावी अकलूजला काहीतरी केलं पाहिजे या भावनेतून अकलूजला सुद्धा पहिला थ्री टी टाकला. अकलूजला जेव्हा थ्री टी झाला तेव्हा पश्चिम महाराष्ट्रात पुणे सोडून कुठेही थ्री टी नव्हते आणि अकलूजला थ्री टी आता सात वर्ष झाली अकलूजला थ्री टी चालू आहे.
जे कोण डायग्नोस डायग्नोस करू इच्छित आहेत लोकल पेशंट, तुमच्याकडे काय वेगळं आहे असं सांगाल पेशंटला?
तर आमच्या स्टार इमेजिंगकडे सर्वात चांगलं तंत्रज्ञान तर आहेच आहे, परंतु त्याचबरोबर स-, सर्वात निष्णांत अशी रेडिओलॉजीची टीम आहे. वीस रेडिओलॉजिस्ट आमच्याकडे आहेत आणि प्रत्येक रेडिओलॉजिस्ट फक्त एका अवयवाचं निदान करतो, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये ते तज्ज्ञ झालेले आहेत आणि अख्ख्या भारतातून आमच्याकडे सेकंड ओपिनियनसाठी लोक येतात. पुण्यात सुद्धा अनेक सेंटर्समध्ये झालेले स्कॅन्स आमच्याकडे सेकंड ओपिनियनला येतात आणि आम्हाला याचा अभिमान आहे की आमच्या रेडिओलॉजिस्टनी दिलेल्या ओपिनियन्समुळे अनेक पेशंटच्या सर्जरीज वाचतात किंवा त्यांना सर्जरी सर्जरीमध्ये बदल करता येतो डॉक्टर्सना.
Yes, thank you sir.
Thank you.